नमस्कार, मी prashant kadam. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज jarange patil यांचं आंदोलन गुंडाळलेलं आहे का, हा प्रश्न थेट उपस्थित करण्याचं कारण काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये मराठा आरक्षणाच्या चर्चेला उत्तर देताना जे भाषण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे मुद्दे मांडले त्यातून काही गोष्टी स्पष्ट होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भाषणावरती जी प्रतिक्रिया मनोज jarange patil यांची आलेली आहे त्याच्यातून तरी या प्रश्नाची चर्चा करणं हे आवश्यक आहे. मनोज jarange patil आपल्या संपूर्ण आंदोलनाच्या दरम्यान कायम गेल्या काही दिवसांपासून ही मागणी करत होते की सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळाली पाहिजे. कालच्या मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये चव्वेचाळीस मिनिटांचं भाषण होतं, पण त्याच्यामध्ये कुठेही सरसकट हा शब्द जो आहे तो नव्हता. अर्थात मागच्या वेळी आंदोलन सोडल्यानंतर त्यांची जी पत्रकार परिषद झालेली होती तेव्हा देखील त्यांनी हे स्पष्ट केलेलं होतं की सरसकटची मागणी जी आहे ती जरांगे पाटलांची नाहीये. आणि कालच्या भाषणामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी हा शब्द जो आहे तो कुठेही वापरलेला नाहीये. मुख्यमंत्र्यांनी काल ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यामधल्या प्रमुख गोष्टी काय आहेत, तर न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल, दुसरा अहवाल प्राप्त झालेला आहे. कायदेशीर बाबी तपासून लवकरच कॅबिनेट तो स्वीकारेल. अजून त्यांनी एक सांगितलं की मराठा आरक्षणासंदर्भात फेब्रुवारी महिन्यामध्ये एक विशेष अधिवेशन बोलावून कायदा केला जाईल. आता मराठा आरक्षणाच्या भोवती फिरणाऱ्या या दोनच गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत आणि त्याच्यातून जे काही दिसतंय ते आपण पॉइंट बाय पॉइंट पुढच्या काही मिनिटांमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे किती मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रांच्या नोंदींचा फायदा होणार आहे याचा आकडा कालच्या भाषणामध्ये कुठेही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला नाहीये. आणि जोपर्यंत हा आकडा पुढे येत नाही तोपर्यंत ओबीसी समाजावरती किती खरोखर अतिक्रमण होणार आहे किंवा त्यांना जी भीती वाटतेय की सगळे मराठे आरक्षण घेऊन ओबीसी मध्ये घुसतायत, तर ही भीती किती रास्त आहे हे त्या आकड्याशिवाय कळणार नाहीये. आणि तो आकडा जो आहे तो काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला नाहीये. कदाचित न्यायमूर्ती शिंदे समितीच्या अहवालाला स्वीकृती मिळाल्यानंतर या संदर्भातला आकडा सांगितला जाईल, पण जी माहिती आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून कळतीये त्यानुसार साधारणपणे अठ्ठावीस ते तीस हजार नव्या नोंदी असण्याची शक्यता आहे. हा चोपन्न लाख वगैरे जो आकडा तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल तो आतापर्यंतच्या कुणबी नोंदींचा आहे आणि इतक्या मोठ्या संख्येनं नव्या नोंदी मिळणं सापडणं जे आहे ते अशक्य आहे. त्यामुळं एवढा मोठा तर आकडा जो आहे तो नक्कीच नाहीये. पण एक नक्की आहे की हा आकडा किती आहे नव्या नोंदींचा हे संपूर्ण भाषणामध्ये मुख्यमंत्री शिंदेंनी कुठेही सांगितलेलं नाहीये. आणि तरी देखील मनोज jarange patil यांची त्या भाषणावरची जी प्रतिक्रिया आहे ती काहीशी सॉफ्ट दिसते. म्हणजे त्यांनी एकतर सरसकटचा उल्लेख या प्रतिक्रियेमध्ये केलेला नाहीये आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते असं म्हणतायत की मुख्यमंत्री शिंदेंनी आपला शब्द खरा केलेला आहे, धाडस दाखवलेला आहे, फक्त आता त्यांनी दोन शब्द त्याच्यामध्ये ऍड करावेत. हे कुठले दोन शब्द? तर या नव्या नोंदींनुसार रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा ते लाभ मिळतील हे त्यांनी स्पष्ट करावं आणि मागासवर्ग आयोगाची काही हरकत नाहीये, या दोन गोष्टी ऍड कराव्यात असा बहुधा त्यांच्या बोलण्याचा किंवा त्या दोन शब्दांचा अर्थ दिसतोय. आत्ता इतर जातींना जे प्रमाणपत्र मिळतात त्याच्यामध्ये ही सोय ऑलरेडी आहे. वंशावळ प्रमाणपत्र दाखवल्यानंतर रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा जातीचे लाभ जे आहेत ते त्या त्या नोंदीनुसार मिळत असतात. मग जर मराठ्यांच्या बाबतीत कुणबी प्रमाणपत्रांच्या बाबतीत सुद्धा जर हेच होणार असेल तर हे दोन शब्द नव्यानं ऍड करण्याची जी आर मध्ये गरज आहे का, हा याच्यातला एक प्रश्न आहे. जरांगे फक्त त्याच्याबद्दलच बोलतायत, पण जरांगेंनी सरसकटची मागणी जी आहे ती आत्ता तरी केलेली नाहीये आणि ते आकडे समोर आल्याशिवाय त्यांची सरसकटची मागणी पूर्ण झालेली आहे की नाही हे सुद्धा आपल्याला स्पष्ट होणार नाहीये आणि तो आकडा कालच्या मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये गायब होता. दुसरी गोष्ट जी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे की फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलावून कायदा करू, पण याच्यातली इंटरेस्टिंग गोष्ट आहे की तो नवीन कायदा जो आहे तो नेमका कशाच्या आधारावरती असणार आहे हे अजून स्पष्ट नाहीये. म्हणजे एकीकडे सुप्रीम कोर्टामध्ये तुमची क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती प्रलंबित आहे, त्याचं नेमकं काय झालेलं आहे हे अजूनही कळालेलं नाहीये. क्युरेटिव्ह पिटिशनचा जर निकाल म्हणजे जर ती ओपन कोर्टामध्ये ऐकायला कोर्ट तयार झालं तर तुम्हाला दोन हजार अठराच्याच कायद्याचा त्यावेळच्याच रिपोर्टचा डिफेंड किंवा बचाव जो आहे तो करावा लागणार आहे. मग त्याच्या आधीच ही नवीन कायद्याची भाषा जी मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे याचा नेमका अर्थ काय हा याच्यातला पुढचा प्रश्न आहे. दुसरी महत्वाची गोष्ट किंवा एक विधान त्यांनी केलं की मागासवर्ग आयोगाला आम्ही आकडे गोळा करायला सांगितलेला आहे, मागासवर्ग आयोगाचा एका महिन्यामध्ये अहवाल प्राप्त होईल आणि त्याच्या आधारे नंतर कायदा बनवू असं त्यांनी म्हटलेलं आहे. खरं तर क्युरेटिव्ह पिटिशन पेंडिंग असताना अशा पद्धतीनं मागासवर्ग आयोगाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मध्येच आकडे गोळा करायला सांगू शकतात का? आणि आतापर्यंत त्यांनी असा आदेश आयोगाला दिल्याचं काही परिपत्रक जाहीरपणे तरी कुठं दिसलेलं नाहीये, त्यामुळे त्यांनी हे आदेश नेमके आयोगाला कधी दिले हा याच्यातला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न म्हणजे असा एका महिन्यामध्ये अहवाल देऊन त्याच्या आधारे आरक्षण देणं मराठ्यांना हे घाईघाईचं आणि धोक्याचं ठरणार नाही का? कारण याच्या आधी असा दोन वेळा प्रयत्न झालेला आहे, त्यावेळी कोर्टानं ही गोष्ट जी आहे ती मान्य केलेली नव्हती.
गायकवाड आयोगाचा जो रिपोर्ट हायकोर्टापर्यंत टिकला त्या गायकवाड कमिटीला सुद्धा जवळपास पाच ते सहा महिन्यांचा कालावधी लागलेला होता आणि त्यामुळं राज्य मागासवर्ग आयोगाला एका महिन्यात अहवाल द्या, फेब्रुवारीत कायदा करू, इतक्या घाई गडबडीत होणारा कायदा जो आहे तो टिकणारा असेल का, हा याच्यातला पुढचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आयोगाचा अहवाल जो आहे किंवा त्याचा निष्कर्ष जो आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आधीच गृहीत धरतायत का? कारण आधी तर त्यांना आकडे गोळा करा, समाजाचं मागासलेपण आहे की नाही हे सिद्ध करा त्या आकड्यांमधून, हे सांगावं लागेल. पण आधीच एक महिन्यानंतर आकडे येतील आणि त्याच्यानुसार कायदा करू हे आपण कुठल्या गृहीतकावरती बोलतोय हे सुद्धा याच्यामध्ये स्पष्ट झालेलं नाहीये. आणि त्यामुळं ही गोष्ट जी आहे ती याच्यामध्ये खूप महत्वाची आहे. एकीकडे क्युरेटिव्ह पिटिशनचा निकाल जो आहे तो काय लागणार त्याच्या संदर्भातल्या सुद्धा आशा दाखवल्या जात आहेत की क्युरेटिव्हची विंडो जी आहे ती ओपन होऊ शकते असं काल मुख्यमंत्री आपल्या भाषणामध्ये म्हणालेत. पण ती विंडो ओपन झाल्यानंतर जर समजा कोर्टानं काही नवीन काय आकडेवारी गोळा करायला सांगितली तर कशा पद्धतीनं ती दिली जाणार आहे याचा सुद्धा उलगडा जो आहे तो इतक्या आधीच मुख्यमंत्री कसा काय करतायत हा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ओबीसींना आरक म्हणजे धक्का न लागता आरक्षण देणार हे जे आजवरचे सगळे नेते म्हणत आलेले आहेत तशाच पद्धतीची लाईन मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घेतली. पण ओबीसींना धक्का न लागता आरक्षण देणार याचा नेमका अर्थ काय? याचा अर्थ एकतर हे करावं लागेल की पन्नास टक्क्यांच्या पुढे तुम्हाला जावं लागेल, पण ते कसं जाणार याची कुठलीही रूपरेखा जी आहे ती स्पष्ट झालेली नाहीये. आता बिहारनं जो पन्नास टक्क्यांच्या पुढे जायचा निर्णय घेतला त्याच्यासाठी त्यांनी जातनिहाय गणना केली सर्व जातींची आणि त्याच्यातून जे आकडे समोर आले त्याच्या आधारावरती त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या पण निकालाला कदाचित कोर्टामध्ये आव्हान मिळेल, पण त्याच्यासाठी किमान त्यांनी एक सबस्टॅन्शियल डाटा जो आहे तो गोळा केलेला आहे. आपल्याकडं त्या जातनिहाय गणनेबद्दल मतभेद आहेत, संघानं सुद्धा त्याच्या विरोधात भूमिका घेतल्याचं दिसतं आहे. मग अशा वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जर पन्नास टक्क्याच्या पुढचं पाऊल मराठा आरक्षणासाठी टाकावं लागणार असेल तर ते नेमकं कसं टाकणार आहेत हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. आणि त्यामुळं हा जो नवीन कायदा ते म्हणतायत फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशनामध्ये करू, तो नेमका कुठल्या रिपोर्टच्या आधारे असणार? आता एक दिसतंय, शिंदे समिती जी आहे ती त्या कुणबी प्रमाणपत्रासंदर्भातली आहे. कुणबी प्रमाणपत्रांचाच विषय जो आहे तो मनोज jarange patil यांच्या मुख्य अजेंड्यावरती आहे. त्यांची डेडलाईन जी आहे ती चोवीस डिसेंबरची आहे. त्यांना चोवीस डिसेंबरच्या आधी या प्रमाणपत्रांच्या बाबतीतला एक ठोस शब्द जो आहे तो हवा आहे. त्यांना ते कायद्यानुसार जे मिळणारं आरक्षण आहे त्याच्याबद्दल फार पडलेलं नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की हे आरक्षण मिळणं नोंदींचं किंवा कुणबी प्रमाणपत्रांच्या नोंदी मोठ्या संख्येत मिळणं म्हणजेच मराठ्यांना आरक्षण हा जरांगे पाटलांचा अजेंडा आहे किंवा त्यांची तशी मागणी आहे.
पण त्या संदर्भात सुद्धा अद्याप आकडा सांगितला गेलेला नाहीये की किती संख्येनं ही कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहेत शिंदे समितीला. याच्या आधी जे आकडे आलेले होते ते साधारणपणे बारा पंधरा हजाराचे होते. आता त्याच्यात एका महिन्यामध्ये अशी किती वाढ झालेली आहे हा सगळ्यात प्रमुख प्रश्न आहे. पण हे सगळं स्पष्ट होण्याच्या आधीच मनोज jarange patil मात्र एकनाथ शिंदेंच्या बाबतीत काहीसे मवाळ झाल्याचं आपल्याला दिसतंय. मुख्यमंत्री खरे बोलले, धाडसानं बोलले, फक्त त्यांनी जी आर मध्ये दोन शब्द घालावेत असं एकनाथ हे मनोज jarange patil म्हणतायत. आणि त्यामुळं या सगळ्या बाबतीत जी सरसकटची मागणी होती ती कुठंतरी आता मागे पडलेली आहे का, हा सगळ्यात पहिला प्रश्न याच्यामध्ये उपस्थित होतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कायद्यासाठी एक नवीन डेडलाईन मुख्यमंत्र्यांनी आता फेब्रुवारीपर्यंतची दिलेली आहे. फेब्रुवारीपर्यंत हा विषय पुढे नेलेला आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये एकीकडे जर तुमची क्युरेटिव्ह पिटिशन पेंडिंग आहे, राज्य मागासवर्ग आयोगाचं काम अजून सुरूच झालेलं नाहीये, तर इतक्या घाईघाईमध्ये हे अधिवेशन बोलावून कायदा करणं हे पुन्हा त्या सगळ्या लीगल प्रक्रियेमध्ये अडचणीचं ठरेल का, हा देखील याच्यातला विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि त्यामुळं मनोज jarange patil आता पुढे नेमकं काय करणार, कारण त्यांची सरसकटची मागणी जी आहे ती मान्य झाल्याचं दिसत नाहीये. केवळ आकडे जे जाहीर होतील त्या आकड्यांच्या आधारे कळेल की नव्या नोंदी किती सापडतायत आणि त्याच्यावरतीच मनोज jarange patil समाधान मानणार का, हा याच्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण फेब्रुवारीमधला जो नवीन कायद्याचा विषय आहे त्याच्यात पण एक लक्षात घ्या की एका जातीसाठी कुठलाही कायदा जो आहे तो असा आरक्षणाचा करता येत नाही. मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर पुन्हा एक प्रवर्ग करूनच द्यावं लागेल. मग असं प्रवर्ग करून आरक्षण द्यायचं असेल तर तो प्रवर्ग नेमका कुठला असणार हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी कालच्या भाषणामध्ये स्पष्ट केलेलं नाहीये. त्यामुळं जे भाषण झालं त्याच्यामधून एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणाबद्दलचे काही जुने मुद्दे तर सांगितले, पण नव्या गोष्टींच्या बद्दल ठोसपणे त्यांनी काही उत्तर देणं मात्र सोयीस्कर टाळलेलं आहे. शिंदे समितीचा अहवाल आल्यानंतर आपल्याला कळेल की नेमका किती आकडा आहे नव्या नोंदींचा आणि त्यानुसार किती मराठे कुणबी प्रमाणपत्राचा लाभ घेऊ शकणार आहे. तोपर्यंत तरी असं दिसतंय की सरसकटची मागणी जी आहे ती या संपूर्ण आंदोलनातून पद्धतशीरपणे गुंडाळली गेलेली आहे किंवा मुख्यमंत्र्यांनी चलाखीनं ती बाजूला करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या नक्की कळवा. चॅनेल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.